पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील मतदारांच्या मनातील भावी आमदार चेअरमन अभिजित आबा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अभिजित आबा पाटील मित्र परिवार, पंढरपूर.
दर्शक हो, नमस्कार, गुड मॉर्निंग. वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. Ujani update, 01 August 2024 सकाळची स्थिती. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण उपयुक्त पाणी पातळी 56.94% अशा स्थितीमध्ये भरलेलं आहे आणि या धरणाची वाटचाल आता टक्केवारीच्या 60कडे सुरू आहे. मात्र आनंदाची बातमी अशी आहे की उजनी धरणामध्ये येणारी पाण्याची आवक ही आता 40,289 क्युसेक इतकी झालेली आहे. पुणे बंड गार्डनचा विसर्ग असेल किंवा दौंडचे विसर्ग हा कालपासून वाढतो आहे आणि यामुळे उजनीमध्ये दौंडजवळ मिसळणारी पाण्याची आवक ही आज सकाळी 6 वाजता 40,289 क्युसेक इतकी नोंदली गेलेली आहे. धरणातला एकूण पाणीसाठा हा 94.17 TMC इतका आहे. यात उपयुक्त पाणी हे 30.51 TMC इतकं आहे. लवकरच धरणामध्ये 100 TMC पाण्याचा साठा होणार हे आता निश्चित झालेलं आहे. धरणावर मागील 24 तासामध्ये पावसाचा पत्ता नाही आहे. या पावसाळा हंगामात एकूण 274 मिलीमीटर पाऊस नोंदला गेलेला आहे. दरम्यान भीमा खोरे असेल किंवा घाटमाथा असेल तसेच निरा खोरे, सगळीकडं म्हणजे काल पाऊस झालेला आहे बऱ्यापैकी. त्यामुळे उजनी धरणामध्ये येणारी पाण्याची आवक आहे ती आता वाढत चाललेली आहे. हा विसर्ग काल रात्री 27,460 क्युसेक होता दौंडचा विसर्ग, तो वाढून आज सकाळी 40,289 क्युसेक इतका झालेला आहे. भीमा खोऱ्यामध्ये होत असलेल्या पावसामुळं काही धरणांमधनं पाणीही सोडलं जात आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.